Chachegaon येथे बुद्ध जयंती अगदी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी दयानंद काळोखे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती, बबन काळोखे, भगवान काळोखे, ज्येष्ठ कार्यकर्ते संदीप काळोखे, तानाजी कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य आनंद कांबळे, संदीप कांबळे आदी जण उपस्थित होते.
वेमं नमामि आहं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो.
आज वैशाख शुक्ल बुद्ध पौर्णिमा. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी बुद्ध जयंती साजरी केली जाते. हा सण गौतम बुद्ध यांचा जन्म, ज्ञानोदय आणि मृत्यूचा प्रतीक आहे. या सणाचे विशेष महत्त्व आहे आणि अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार बुद्ध हे विष्णूच्या दशावतारातील नववे अवतार असल्याचे मानले जाते. बुद्ध हे नाव नाही तर ज्ञानाची उपाधी आहे. बुद्ध या शब्दाचा अर्थ आहे आकाशाएवढा प्रचंड ज्ञानी आणि उपाधी गौतम बुद्धांनी स्वप्रयत्नांनी मिळवले आहे.
माता सावित्रीबाई, रमाबाई यांच्याशी काय ओढ आहे, तिचं काय मन व्यक्त करतंय ते आपण जाणून घेऊया.
नमस्कार सर्वांना. प्रथम सविनय जय भीम. मी श्रावणी जाधव. मी आता दहावीमध्ये शिकते. आज गौतम बुद्धांची जयंती आहे. त्यानिमित्त सर्वजण इथे जमलेले आहेत. खरं गौतम बुद्धांनी कधीच स्वतःपुरतं बघितलं नाही. त्यांनी कायम समाजाचा विचार केला, कायम दुसऱ्यांचा विचार केला की सगळे आपण स्वतः नाही सुखी व्हायचं, सगळ्यांना घेऊन पुढे जायचं. त्यांनी शांतीचा संदेश जगाला दिला. हिंसा, अधर्म, अशांती यांचा प्रचंड स्तोम माजलेला असताना सर्वप्रथम तथागत गौतम बुद्धांनी जगाला शांतीचा संदेश दिला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीही स्वतःचं घर न भरता समाज कसा सुखी होईल, समाज कसा पुढे जाईल याचा विचार सर्वप्रथम केला. अशा या महामानवांना मी वंदन करते.